छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अमानकारक वक्तव्य आणि इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी मंजूर केला आहे सध्या तो कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे परत त्याला जामीन मिळावा यासाठी त्याच्या वकिलाने सात एप्रिल रोजी मागणी केली होती त्या अर्जावर आज सुनावणी झाली आहे आणि ती कोर्टाने मंजूर केली त्यामुळे कोरडकरचा न्यायालय सुटकेचा मार्ग मोकळा झाला आहे जिल्हा सत्र जामीन अर्ज दाखल केलेला होता त्यामध्ये मेहबान कोर्टाने आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या ते त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही अशा पद्धतीचे कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे आता पाच वाजले आहेत ही सगळी प्रक्रिया आज पूर्ण होऊ शकते काय आम्ही आता आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेल साठी ऍप्लिकेशन दिलेलं आहे ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेस मध्ये आहे आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू